नमस्कार मित्रांनो, मी तुमचा पारस एडेनियमचा मित्र मनोज आहे. आज आपण एका वनस्पतीबद्दल बोलू ज्याचे नाव आहे संवेदनशील वनस्पती. आजचा व्हिडिओ संवेदनशील वनस्पतीवर आधारित आहे. यामध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की तुम्ही लागवड कशी करू शकता, घरातील संवेदनशील वनस्पती आणि त्यातून आपल्या बागेत सौंदर्य कसे मिळवायचे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सर्वांसाठी सेट करा, जेणेकरून आमच्या इतर आगामी व्हिडिओंची सूचना तुमच्यापर्यंत पोहोचेल. तसेच व्हिडिओ देखील लाईक आणि कमेंट करा आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला सांगा. चला तर मग सेन्सिटिव्ह प्लांटची संपूर्ण ओळख आणि काळजी यावर व्हिडिओ सुरू करूया. संवेदनशील वनस्पती मिमोसा पुडिका सामान्यत लाजाळू वनस्पती म्हणूनही ओळखले जाते. हे एक रेंगाळणारे झुडूप किंवा अल्पायुषी बारमाही आहे जे त्याच्या नाजूक जांभळ्या पोमपॉम फुलांसाठी आणि पानांच्या आकर्षक हालचालींसाठी ओळखले जाते. संवेदनशील वनस्पतीच्या पानांवर लहान केस असतात जे स्पर्श, तापमान आणि हालचालींना अत्यंत प्रतिसाद देतात. ट्रिगर झाल्यावर आतील बाजूस दुमडतात. झाडाची पानेही रात्री बंद होतात. हा प्रतिसाद, ज्याला थिग्मोमॉर्फोजेनेसिस म्हणतात, वनस्पतीच्या नैसर्गिक संरक्षण यंत्रणेचा भाग आहे. संवेदनशील वनस्पती पूर्ण सूर्यप्रकाशात, पाण्याचा निचरा होणारी आणि आम्लयुक्त माती आणि 65 ते 75 अंश फॅरनहाइट तापमानात चांगली वाढ होते. Common name sensitive plant, chummy knot, shame plant, sleepy plant, लाजाळू वनस्पती. बोटॅनिकल नाव मिमोसा पुडिका. फॅबॅसी फॅमिली. वनस्पती प्रकार झुडूप, ज्यात वनौषधी लावल्या आहेत, बारमाही, वार्षिक. प्रौढ आकार 18 इंच उंच, 1 ते 5 फूट रुंद. सूर्यप्रकाश पूर्ण, आंशिक. मातीचा प्रकार चांगला निचरा होणारी, चिकणमाती. माती अम्लीय, तटस्थ, ब्लूम वेळ उन्हाळा. फुलांचा रंग जांभळा, गुलाबी. हार्डनेस झोन 7 ते 13, उसडा. मूळ क्षेत्र मध्य अमेरिका, दक्षिण अमेरिका. संवेदनशील वनस्पती काळजी. संवेदनशील वनस्पती वाढवण्यासाठी मुख्य काळजीची आवश्यकता येथे आहे. या वनस्पतीला घरामध्ये किंवा बाहेर भरपूर तेजस्वी सूर्यप्रकाश द्या. मुळांच्या योग्य वाढीसाठी पाण्याचा निचरा होणाऱ्या चिकणमाती जमिनीत लागवड करा. माती ओलसर ठेवण्यासाठी पाणी, परंतु कधीही ओलसर नाही.
घरातील संवेदनशील वनस्पतींसाठी हिवाळ्यात पाणी पिण्याची कमी करा. सर्वोत्तम परिणामांसाठी घरामध्ये किंवा घराबाहेर तापमान 65 आणि 75 अंश फॅरनहाइट दरम्यान ठेवा. या वनस्पतीसाठी घरातील आर्द्रतेचे प्रमाण जास्त ठेवा आणि उष्णकटिबंधीय किंवा उपोष्णकटिबंधीय हवामानात फक्त जमिनीत सावधगिरीने वाढवा. चेतावणी: मिमोसा पुडिका उष्णकटिबंधीय हवामानात आक्रमक आहे. एक जमिनीत लागवड करताना सावधगिरी बाळगा, कारण ते त्वरित पसरू शकते आणि त्याच्या अनेक बियांद्वारे सहज नैसर्गिक बनू शकते. वनस्पतीच्या बियांच्या शेंगांना चिकटलेले बुरखे असतात, ज्यामुळे बिया लांब अंतरापर्यंत जाऊ शकतात. मिमोसा पुडिका ऐटबाज इव्हगेनिया व्लासोवा. मिमोसा पुडिका. मिमोसा पुडिका पाने. मिमोसा पुडिका संवेदनशील वनस्पती. प्रकाश. संवेदनशील वनस्पती फार सावली सहिष्णू नसतात. ते 8 तासांच्या दिवसाच्या प्रकाशात भरभराट करतात आणि आंशिक सावली सहन करू शकतात, परंतु पूर्ण सावलीत वाईटरित्या सुस्त होतात. त्यांना घरामध्ये वाढवताना आदर्श स्थान थेट चमकदार सनी खिडकीच्या समोर किंवा बाजूला असते. जर पत्रके दिवसा बंद राहिली तर ते सूचित करते की झाडाला पुरेसा प्रकाश मिळत नाही. माती. लँडस्केपमध्ये वाढणाऱ्या संवेदनशील वनस्पतीसाठी उत्तम निचरा होणारी चिकणमाती माती आदर्श आहे. त्याची मुळे गंभीरपणे कॉम्पॅक्ट केलेल्या मातीमध्ये टिकू शकत नाही. ड्रेनेज सुधारण्यासाठी पीट मॉससह माती वाढवा. त्याच्या नैसर्गिक वातावरणात संवेदनशील वनस्पती मातीत राहते ज्यामध्ये पोषक तत्वे कमी असतात. म्हणून त्याला जास्त समृद्ध माती किंवा वारंवार खत घालण्याची आवश्यकता नाही. घरगुती वनस्पती म्हणून उगवल्यावर मानक व्यावसायिक भांडी मिश्रण हे एक चांगले वाढणारे माध्यम आहे. पाणी. संवेदनशील वनस्पतीसाठी माती सतत ओलसर ठेवा, परंतु पाणी साचू नये. संवेदनशील वनस्पती ओले पाय हाताळू शकत नाही आणि जास्त पाण्यात बसून राहिल्यास मुळे कुजतात. सामान्य तत्वानुसार मातीचा वरचा भाग कोरडा होऊ लागला की संवेदनशील वनस्पतीला पाणी द्या. हिवाळ्यात पाणी संवेदनशील वनस्पती थोडी अधिक संयमाने. तापमान आणि आर्द्रता. संवेदनशील वनस्पती 7 ते 13 झोनमध्ये एक अल्पायुषी बाह्य बारमाही किंवा झुडूप ग्राउंड आच्छादन म्हणून उगवता येते, परंतु बहुतेकदा ते घरामध्ये कुंडीत ठेवलेले रोपटे म्हणून घेतले जाते. पॉट केलेले नमुने 65 ते 75 अंशांच्या सामान्य घरातील तापमानात वाढतात. संवेदनशील वनस्पती मध्यम ते उच्च आर्द्रतेचा आनंद घेते.
तुमचे घर विशेषतः कोरडे नसल्यास संवेदनशील वनस्पतीसाठी सरासरी घरगुती आर्द्रता पुरेशी असावी. ज्या प्रदेशात हिवाळ्यातील हवा विशेषतः कोरडी असते तेथे आर्द्रता वाढवण्यासाठी जवळच एक ह्युमिडिफायर चालवा किंवा संवेदनशील वनस्पती भांडे पाण्याने भरलेल्या खड्यांच्या ट्रेच्या वर ठेवा. पोटेड पॅटिओ प्लांट्स म्हणून वाढल्यास तापमान 65 ते 75 अंश आदर्श श्रेणीच्या बाहेर असताना संवेदनशील झाडे घरामध्ये हलवल्यास उत्तम कामगिरी करतील. खत. संवेदनशील वनस्पती नैसर्गिकरित्या पोषक नसलेल्या मातीत आढळतात, त्यामुळे सामान्यतः खताची आवश्यकता नसते. तथापि, इच्छित असल्यास आपण दर काही आठवड्यांनी अर्ध्या ताकदाने पातळ केलेले उच्च पोटॅशियम द्रव खत वापरून वाढत्या हंगामात वनस्पतीला अतिरिक्त चालना देऊ शकता. नाजूक मुळे जळू नयेत म्हणून आपण संवेदनशील वनस्पतीला खत घालण्यापूर्वी त्याला नेहमी पाणी द्यावे याची खात्री करा. संवेदनशील वनस्पतीचे प्रकार. संवेदनक्षम वनस्पतीच्या कोणत्याही नावाच्या जाती सामान्यतः उपलब्ध नाहीत. जिथे ते अजिबात उगवले जाते, ते प्रजातींचे स्वरूप आहे ज्याची लागवड केली जाते. वंशातील आणखी एक वनस्पती मिमोसा टेनुइफ्लोरे किंवा एम. हॉस्टिलिस, मिमोसा ट्री, एक लहान लस्केप वृक्ष आहे जो 9 ते 12 झोनमध्ये वाढू शकतो. छाटणी. संवेदनशील वनस्पती नियमितपणे छाटणी करा जेणेकरून ते टांगण्याऐवजी पूर्ण आणि झुडूप असेल. आपण वर्षाच्या कोणत्याही वेळी संवेदनशील रोपाची छाटणी करू शकता. मिमोसा पुडिका ही रेंगाळणारी वनस्पती असल्याने झाडाला नीटनेटके दिसण्यासाठी मागचे दांडे छाटून टाका किंवा त्यांना ट्रेलिसवर चढण्यास प्रशिक्षित करा. संवेदनशील वनस्पतीचा प्रसार करणे. या वनस्पतींचा प्रसार सामान्यतः बियाण्याद्वारे केला जातो, खाली पहा, परंतु ते स्टेम कटिंगद्वारे देखील केले जाऊ शकते. ते कसे करायचे ते येथे आहे. प्रथम, 4 ते 6 इंच स्टेमची टीप कापून टाका ज्यामध्ये कमीत कमी एक उघडलेला लीफ नोड असेल. पीट मॉस आणि परलाइटच्या मिश्रणाने भरलेल्या एका लहान भांड्यात कटिंग लावा. भांडे एका उबदार, चमकदार ठिकाणी ठेवा आणि ते स्वच्छ प्लास्टिकने झाकून टाका. 1 ते 4 आठवड्यात कटिंग रूट होईल आणि मोठ्या भांड्यात किंवा बागेत लावले जाऊ शकते. बियाण्यांमधून संवेदनशील वनस्पती कशी वाढवायची? बियाण्याद्वारे संवेदनशील वनस्पतींचा प्रसार करणे हा नवीन रोपे वाढवण्याचा सर्वात विश्वासार्ह मार्ग आहे.
तथापि, बियाणे अंकुर वाढवण्यासाठी थोडे प्रोत्साहन आवश्यक आहे. या सोप्या चरणांचे अनुसरण करा. प्रतिष्ठित स्रोताकडून बियाणे मागवा किंवा उन्हाळ्यातील फुले निवळल्यानंतर मागे राहिलेल्या वाळलेल्या बियांच्या शेंगांमधून बिया गोळा करा. वसंत ऋतूमध्ये दाणे तयार करा. धारदार चाकूने बाहेरील कठीण भाग स्क्रॅच करा किंवा रात्रभर पाण्यात भिजवा. ओलसर भांडी मिश्रणाने भरलेल्या लहान भांडीमध्ये बिया पेरा. त्यांना थोड्या प्रमाणात अतिरिक्त पॉटिंग मिक्ससह झाकून ठेवा. भांडे एका उज्ज्वल उबदार ठिकाणी सेट करा. उगवण साधारणतः एक आठवडा लागतो. भांडे मोठ्या कंटेनरमध्ये ठेवा, कारण मुळे भांडे भरतात आणि पॉटमधील ड्रेनेज छिद्रांमधून दृश्यमान होतात. पॉटिंग आणि रिपोर्टिंग संवेदनशील वनस्पती. संवेदनशील झाडे झपाट्याने वाढतात आणि जर ते त्यांचे भांडे वाढले तर त्यांना अनेक पुनरावृत्तीची आवश्यकता असते. ड्रेनेजच्या छिद्रांमधून मुळे बाहेर पडत असल्याचे लक्षात येताच या वनस्पतीचे प्रत्यारोपण करण्याची वेळ आली आहे. तुम्हाला हे एकाच वर्षात अनेक वेळा करावे लागेल. ड्रेनेज होलसह सेल्फ-वॉटरिंग प्लांटर निवडा. पुन्हा उगवल्यानंतर पाने गळताना दिसणे स्वाभाविक आहे. थोडा वेळ द्या, वनस्पती परत येईल. जर बहरल्यानंतर वनस्पती अशा बिंदूपर्यंत खराब झाली जिथे ते अप्रिय आहे, बिया वाचवा, वनस्पती टाकून द्या आणि पुन्हा लावा. अनेक उत्पादक दरवर्षी नवीन बिया लावतात, जुनी झाडे फुलल्यानंतर टाकून देतात. ओव्हरविंटरिंग. संवेदनशील वनस्पतींना बारमाही मानले जाते, परंतु घरामध्ये ते फुलल्यानंतर खराब होतात. संवेदनशील वनस्पतींची वार्षिक म्हणून वाढ करणे, नवीन वनस्पतींचा प्रसार करण्यासाठी त्यांच्या वाळलेल्या बिया जतन केल्यानंतर त्या टाकून देणे ही सर्वोत्तम रणनीती आहे. हिवाळ्यातील महिन्यांसाठी पाणी पिण्याची किंचित कमी केली पाहिजे. घरातील घरातील रोपे आणि हिवाळ्यासाठी अर्धसुप्तावस्थेत असलेल्या बागांच्या रोपांसाठी. सामान्य कीटक. संवेदनशील वनस्पतींसाठी अनेक कीटक सामान्य आहेत. यामध्ये स्पायडर माइट्स आणि मिमोसा वेबवर्म्स यांचा समावेश आहे, जे दोन्ही संवेदनशील वनस्पतीची पाने जाळ्यांमध्ये गुंडाळतात, ज्यामुळे त्यांच्या प्रतिसादात्मक बंद होण्यास अडथळा येतो. संवेदनशील झाडे मेलिबग्स आणि थ्रिप्स सारख्या इतर सामान्य घरगुती कीटकांना देखील संवेदनाक्षम असतात.
बिनविषारी बागायती तेलाची फवारणी या सामान्य घरातील कीटकांवर प्रभावी उपचार आहे. सुदैवाने, संवेदनशील वनस्पती विशेषतः कोणत्याही रोगास बळी पडत नाही. फुलण्यासाठी संवेदनशील वनस्पती कशी मिळवायची? ब्लूम महिने. संवेदनशील वनस्पतीला पिंजांभळ्या फुले असतात, जी कधीकधी उन्हाळ्यात मे ते सप्टेंबर दिसतात. संवेदनशील वनस्पती किती काळ फुलते? संवेदनशील वनस्पती सामान्यतः त्याच्या नाजूक पर्णसंभारासाठी उगवले जाते, जे शारीरिक स्पर्श आणि इतर उत्तेजनांना अशा अनोख्या पद्धतीने प्रतिक्रिया देते. म्हणून अल्पायुषी गुलाबी जांभळा पोमपॉम फुले एक शुद्ध बोनस आहे. संवेदनशील वनस्पती फुले कशी दिसतात आणि वास कसा देतात? या अस्पष्ट गुलाबी जांभळ्या पोमपॉम फुलांना विशिष्ट वास नसतो. तथापि, संशोधनाने एक दुर्गंधी शोधून काढली आहे ज्याची मुळे आक्रमकपणे विस्कळीत होतात किंवा जमिनीवरून फाडली जातात तेव्हा ते संरक्षण यंत्रणा म्हणून वापरतात. 2. अधिक ब्लूम्स प्रोत्साहन कसे? जेव्हा फुलं दिसत नाहीत तेव्हा सामान्यतः झाडाला पुरेसा प्रकाश मिळत नसल्यामुळे घरातील रोपांची सामान्य समस्या असते. वसंत ऋतू आणि उन्हाळ्याच्या सुरुवातीच्या महिन्यांसाठी तुमची रोपे सनी बाहेरील ठिकाणी हलवण्याचा प्रयत्न करा किंवा तुमच्या घरातील रोपांना कृत्रिम प्रकाश द्या, ज्यामुळे अधिक फुलांना उत्तेजन मिळू शकते. फुलांची कमतरता तापमानाच्या तीव्रतेमुळे देखील होऊ शकते. रोपाला आदर्श 6-5 75 अंश श्रेणीत ठेवण्याचा प्रयत्न करा. तीव्र तापमानात वेळ घालवणारी झाडे अनेकदा फुलण्यास नकार देतात. 3. संवेदनशील वनस्पती फुलल्यानंतर त्याची काळजी घेणे. ही वनस्पती घरामध्ये फुलल्यानंतर क्षीण होते. डेडहेड करण्याची गरज नाही. फक्त बिया जतन करा आणि इच्छित असल्यास पुनर्लावणी करा. संवेदनशील वनस्पतीसह सामान्य समस्या. जर तुमची संवेदनशील वनस्पती मरत असेल तर याचा अर्थ असा नाही की तुम्ही तिची चांगली काळजी घेतली नाही. ही वनस्पती वाढवताना या गोष्टी पहाव्यात. पटकन नकार. पहिल्यांदाच संवेदनशील वनस्पती वापरणाऱ्या उत्पादकांना घरातील वनस्पती म्हणून कधीकधी आश्चर्य वाटते की वनस्पती किती वेगाने कमी होते आणि त्यांना आश्चर्य वाटते की त्यांची संवेदनशील वनस्पती का मरत आहे. सर्वात सामान्य घरगुती झाडे उष्णकटिबंधीय सदाहरित बारमाही असतात, ज्यांची योग्य काळजी घेतल्यास ते अनेक वर्षे जगू शकतात. परंतु संवेदनशील वनस्पती अशी प्रजाती नाही ती प्रथमच फुलल्यानंतर लगेचच कमी होण्यास सुरुवात होते.
त्याचे आयुष्य वाढवण्याच्या प्रयत्नांचा सहसा फारसा परिणाम होत नाही. त्याऐवजी रोपातील काही बिया जतन करणे, एक नवीन नमुना लावणे आणि मूळ वनस्पतीचे स्वरूप कमी झाल्यानंतर टाकून देणे चांगले आहे. लेगी देठ. या झाडांना जास्त पर्णसंभार नसतानाही लेगी देठ विकसित होण्याची शक्यता असते. हे सहसा अपर्याप्त सूर्यप्रकाशास प्रतिसाद आहे. झाडाला कमीत कमी 8 तास दिवसाचा प्रकाश मिळतो याची खात्री करा. आवश्यक असल्यास कृत्रिम प्रकाशाने पूरक आणि झाडाची झुडूप भरलेली आणि भरलेली ठेवण्यासाठी वारंवार देठांची छाटणी करा. पिवळी किंवा तपकिरी पाने. पानांचे पिवळे होणे किंवा तपकिरी होणे ही विविध कारणे असू शकतात. तपकिरी किंवा पिवळ्या पानांच्या टिपा कोरड्या हवेचे लक्षण असू शकतात, जे विशेषतः कमी आर्द्रता असलेल्या गरम खोलीत समस्या आहे. वनस्पती नियमितपणे धुवा किंवा जवळ एक ह्युमिडिफायर ठेवा. जेव्हा खालची पाने पिवळी पडतात तेव्हा झाडाला जास्त पाणी दिले जाऊ शकते. प्रकाशाची कमतरता, पोषक तत्वांची कमतरता किंवा 60 अंश फॅरेनहाइटपेक्षा कमी तापमानामुळे देखील पिवळी पाने होऊ शकतात, जी संवेदनशील वनस्पतीसाठी खूप थंड असते. तर आता तुम्हाला समजले असेलच की घरात संवेदनशील वनस्पती कशी वाढवायची. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर करा. अशा इतर वनस्पतींच्या माहितीसाठी कनेक्ट रहा. फक्त या काही छोट्या गोष्टी लक्षात ठेवा, तुमची वनस्पती तुमच्या घराचे सौंदर्य नेहमीच वाढवेल आणि तुम्हाला फायदेशीर आणि शुद्ध हवा देखील देईल. हा आजच्या व्हिडिओचा शेवट आहे. चला दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया, दुसऱ्या वनस्पतीच्या काळजीबद्दल बोलू. तोपर्यंत बाय मित्रांनो, हॅपी गार्डनिंग.